गरजू महिलांना घरघंटी व शिलाई मशीन वाटप करून सामाजिक देणे पूर्ण केले - उमेश पाटील. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या संकल्पनेनुसार, डॉ खासदार डॉ. श्रीकांतजी शिंदे यांच्या विशेष प्रयत्नाने, शिवसेना उपनेते दशरथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महापालिका समाज विकास विभागामार्फत धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजनेअंतर्गत खारीगाव येथील एकशे दहा पात्र महिलांना मोफत घरघंटी व शिलाई मशीन यांचे वाटप आपल्या सततच्या पाठपुराव्यामुळे झाला. या आर्थिकदृष्ट्या गरीब व गरजू महिलांना मोफत घरघंटी व शिलाई मशीनचे वाटप झाल्याने आपले सामाजिक देणे आपण पूर्ण करू शकलो, याचे समाधान आहे, असे उद्गार शिवसेनेचे माजी नगरसेवक उमेश पाटील यांनी काढले. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख शाम पाटील, शाखा प्रमुख राधेय वराडकर, माजी नगरसेवक दिनेश कांबळे, समाजसेवक राकेश पाटील, समाजसेविका रचना पाटील, अर्चना पाटील, रेखा रहाटे, स्मिता अहिरे, प्रियंका भरम, निर्मला कदम, गजानन पवार, अशोक पाटील, बाळा म्हात्रे, कुणाल म्हात्रे, प्रभाकर पवार, सुजय पाटील, प्रशांत पाटील, विशाल खराटे, जय पाटील, ठाणे महापालिकेचे अधिकारी निलेश यादव, सुभाष मंडलिक आदी मान्यवर उपस्थित होते.
आज घरघंटी आणि शिलाई मशीनचं वाटप आहे कार्यक्रमाचं, तर काय सांगाल त्या कार्यक्रमासंदर्भात, कशा पद्धतीचा कार्यक्रम?
एक मिनिट, एक मिनिट थांबा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने आणि उमेश नाना पाटील यांच्या सहयोगाने आज आपण येथे महिलांना शिलाई मशीनचे आणि घरघंटीचे वाटप करत आहोत. महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीने शासनाच्या विविध योजना ज्या आपण इथे नेहमी पार पाडत असतो आणि इथे उपस्थित एकशे दहा महिलांना आज इथे शिलाई मशीनचे वाटप होणार आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्वयंरोजगार योजनेमार्फत ज्या पात्र महिला आहेत त्यांना आपण इथे बोलवलेले आहे. एकशे दहा महिलांचे फॉर्म इथे झालेले आहे, म्हणजे त्या फॉर्म व्यवस्थित झाले त्यांना आपण इथे बोलवलेले आहे आणि बऱ्याचशा महिलांचे फॉर्म कॅन्सल देखील झालेले आहे. पण या योजनांचा महिला सशक्तीकरणासाठी आणि सबलीकरणासाठी उपयोग होत आहे. त्यामुळे शासनाच्या आणि साहेबांच्या आम्ही खरंच खूप आभारी आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना काय सांगाल याच्या कार्यक्रमाबद्दल?
ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं समाज विकास डिपार्टमेंट आहे. या ठिकाणी महाराष्ट्र मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय खासदार शेखर शिंदे, या भागात ज्येष्ठ नेते आदरणीय दशरथ पाटील यांच्या प्रयत्नाने खरं या प्रकारे ज्या गरजू महिला या भागातली आहेत, पारशीनगर खारगाव असतील, आमचे सह्याद्री महात्मा फुले येथील महिलांना आज घरघंटी शिलाई वाटप करण्यात आलं. खरं तर हा कार्यक्रम आपण एक तारखेला एक मार्चला घेणार होतो दादांच्या वाढदिवसानिमित्त, पण महाशासनाचा कार्यक्रम असल्याने डोंबिवलीमध्ये त्यामुळे त्या बघितलं पण अनेक महिला त्याकडे एकूण तो जो वाटप करण्यात आलं. आणि आज या ठिकाणी आजच्या घरघंटी शिलाई एकशे दहा महिला ज्या आहेत त्यांना पण शिलाई घरघंटी वाटप करण्यात आजच्या कारणावर उपस्थित असलेले आमचे विभाग आदरणीय श्याम पाटील, स्थानिक वाचनाचे अध्यक्ष गजानन पवार, समाजसेविका रचना पाटील, अर्चना पाटील, रेखा राटे, माजी नगर दिनेश कांबळे, बाळा आमचे घाग आणि आमचे दुसरे राधे वराडकर, अनेक कार्यकर्ते या कारण आपलं एकच म्हणणं आहे की जे गरजू महिला आहेत त्यांना काय कार्यक्रम मिळाला पाहिजे. ठाणे महानगरपालिकेत आपण अनेक फॉर्म भरण्यात आले, पण जे पात्र आहेत पात्र त्यांनाच आपण या ठिकाणी देणार आहोत. माझी सगळ्यांनी विनंती राहणार आहे का ठाणे महानगरपालिकेच्या वतीने अनेक महिलांना रोजगार दिला जातो. आज सुद्धा संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान ठाण्यामध्ये वागलेश्वरचा रोजगार मिळावा, त्या रोजगार आपण सामील झाला पाहिजे का आपल्या प्रत्येकाला नोकरीची गरज आहे. आणि या भागात जास्त खारगाव शाखा असेल, माझं ऑफिस कार्य असेल, या ठिकाणी फॉर्म भरून आपल्या भागातील महिलांना जास्तीत जास्त कसं कार्य करता येईल, कसं जास्त फायदा होईल हे आपण प्रयत्न केले. आणि या ठिकाणी एक समाधान का आपल्या महिलांना या भागातलं आपण काहीतरी देणं आहे आणि दिलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा ठाण्याचा आभारी आहे.